आज मी उदगीर देगलूर रस्त्यावर असलेल्या लातूर जिल्ह्यातल्या धडकनाळ या गावी या ठिकाणी नदीच्या काठावर या ठिकाणी मी थांबलोय. या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी झालेली आहे आणि या ढगफुटीमध्ये नदी अक्षरशः शंभर वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नदी आली नाही, एवढी मोठी नदी या ठिकाणी आलेली आहे. हजारो एकर जमिनीचं या ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे. हा देगलूर उदगीर जाणारा हा रस्ता पलीकडे आंध्र प्रदेश, तेलंगणा या प्रदेशामध्ये जातो आणि नदीचं पात्र अपुरं असल्यामुळं आणि ढगफुटी झाल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. रात्री जवळपास बारा नऊ वाजल्यापासून ते आतापर्यंत हा पाऊस काही थांबलेला नाही. आणखी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी देगलूरकडून येणारी एक कार, त्याच्यामध्ये असलेले व्यक्ती वाहून गेलेले आहेत. त्याच्यामधल्या एस डी आर एफची टीम येऊन तिघा जणाला या ठिकाणी वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला, बाकी काही स्त्रिया त्याच्यातल्या वाहून गेल्यात अशा प्रकारे या ठिकाणी सांगण्यात येत आहे. म्हणून या ठिकाणी जिल्हा प्रशासनानं मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष दिलं पाहिजे अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतो.
आपल्या उदगीर तालुक्यातलं शेवटचं गाव म्हणजे धडकनाळ बोरगाव. आणि या धडकनाळ बोरगावच्या परिसरामध्ये या ठिकाणी आपण पाहताय काल नऊ वाजल्यापासून पाऊस चालू आहे, तर आतापर्यंत सुद्धा पावसाची सततधार चालू आहे. ह्याच्यामध्ये प्रचंड असं मोठं नुकसान आमच्या शेतकरी बांधवाचं या ठिकाणी झालं. बरेच गुरं या ठिकाणी मरण पावलेले आहेत, बरेच प्रत्येक जर्सी सांगतायत की एक दोन कार सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेले आहेत आणि प्रचंड मोठं नुकसान म्हणजे अक्षरशः शेतीमधल्या पिकाचं पूर्ण या ठिकाणी पीक वाहून गेलेलं आहे आणि पिकासोबत जवळपास तीन तीन चार चार फूट सुद्धा माती या ठिकाणी खरडून या ठिकाणी वाहून गेली. खरं तर मी रात्री उशीरला या ठिकाणी जवळपास मला वाटतं चार वाजले असतील, चार वाजता माननीय तहसीलदार साहेबांना फोन केला. तहसीलदार साहेब सुद्धा पाच वाजता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा या ठिकाणी कल्पना दिलेली आहे. ज्या ज्या आपल्याला मदत कार्य या ठिकाणी करावं लागणार आहे ते मदत कार्य या ठिकाणी चालू आहे. मला या ठिकाणी आमच्याच शासनाकडे मागणी असणार आहे की तात्काळ याची लवकरात लवकर पंचनामे करून आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत द्यावी. खरं तर बरेचसे आता बोरगावचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे, धडकनाळ मधल्या बऱ्याचशा घरांचा सुद्धा संपर्क तुटलेला आहे. तात्काळ या ठिकाणी त्यांच्या आता चूल पेटणार नाही अशी परिस्थिती सुद्धा काही घरामध्ये आहे, पण याची सुद्धा व्यवस्था तात्काळ प्रशासन या ठिकाणी करतच आहे. आम्ही तशा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पण हे खूप मोठं नुकसान आहे. बरेचसे शेतकरी, वृद्ध शेतकरी सुद्धा सांगतात की आमच्या आयुष्यामध्ये असा एवढा मोठा पाऊस, एवढा मोठा प्रलय या ठिकाणी आमच्या परिसरात आलेला नाही. पण हे खूप मोठी निसर्गाची हानी आहे. मला वाटतंय नुसतं या ठिकाणी शासनाच्या या ठिकाणी फार भरीव मदतीनेच या ठिकाणी आणि या ठिकाणी भरून निघणार आहे. म्हणून तात्काळ लवकरात लवकर प्रशासनानं ॲक्शन मोडवर कारवाई करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा.